आता आमचा ॲक्च्युअल ट्रेक चालू झाला आहे. ही स्टार्ट फ्रॉम ही छोटीशी पायवाट आणि तो समोर गड आहे आपला, तिथे आपल्याला जायचं आहे. बाजूला शेत आहे.
काय लावलंय काय माहिती.
हो, काय लावलंय माहिती नाही. आणि शेतांच्या मध्ये ही वाट आहे, पायवाट आहे.
आम्ही इथं रोजाने आलोय शेतात.
इथे लोक ते कपडे धुत आहेत. हा
यार पाणी घाण आहे हा पूर्ण.
हो, पाणी घाण आहे. तर आता वाजले साडे दहा आणि
इकडेच होता रे.
बघूया आपल्याला पोचायला वरती किती वेळ लागतो.
ब्लॉग मध्ये लोकांना गंडवायला नाही तर.
<laughs> इथे लोकांना, आमच्या मित्रांना आत्ताच कन्फ्युजन व्हायला लागलं की रस्ता कोणता आहे परफेक्ट करेक्ट वाला.
बाबा आम्हाला गड दिसतोय, आम्हाला गड
फक्त आम्हाला समोर गड दिसतोय आणि आम्ही चाललोय.
गड आहे भाई. हा मग तेच बोलतोय, तिकडे जायचं होतं. ते तिकडे जायचं, तिथपर्यंत जायचं.
हे यांना विचार, रतनगडला मोस्टली रस्ता रस्ता चुकण्याचे जास्त चान्सेस आहे, because जे पहिला खुणा मार्क केलेले होते ते आता इनविजिबल झालेत. त्यामुळे बघूया आम्ही सक्सेसफुली वरती पोचतो का नाही. सो चॅलेंजिंग आहे आमच्यासाठी, because हे बघा, हा एक रस्ता जातोय आणि हा एक.
आम्ही चौघं पहिल्यांदा रतनगडला जातोय. समोर पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी आहे. तर इथे पण दोन मार्ग आहेत, हा एक आणि हा एक. पण तुम्ही इथे बघू शकता, इथे मार्क केलेलं आहे की आपल्याला या डायरेक्शनला जायचं आहे. जर चालताना बारकाईने लक्ष दिलं तर तुम्हाला या हे मार्क केलेले दिसेल आणि तुम्ही रस्ता चुकणार नाही. हरिश्चंद्रगडबद्दल सांगायचं झालं तर हरिश्चंद्रगड हा समुद्रसपाटीपासून दोन हजार चारशे फूट उंचीवर आहे. इथे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक गणेश मार्ग आणि एक साम्रद, ज्याला त्र्यंबक आणि कोकण मार्ग पण म्हणतात. तर आम्ही आज जाणार आहे तो गणेश मार्ग, गणेश दरवाजाच्या मार्गाने. आणि जो साम्रद दरवाजा आहे त्या साईडनी ट्रेक करणं कठीण आहे, कारण कारण तिकडच्या ज्या पायऱ्या आहेत ते खूप निमुळत्या होत गेल्या, त्यामुळे खूप रिस्की आहे. आणि आत्ता जो चालतोय आम्ही पूर्णपणे सपाट भाग आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही आहे असा अजून तरी. आत्ता तरी असा कुठला स्टीफवाला मार्ग तर चालू नाही झाला अजूनपर्यंत. सरळ सरळ सपाट मार्ग आहे. फक्त एवढं आहे की उन्हामुळे एक्झॉशन होणार आम्हा आमचं, कारण आम्ही खूप लेट ट्रेक चालू केला आहे. ॲक्च्युली आम्हाला पोचायलाच खूप वेळ लागला. येताना रतनवाडीला ratanwadi गावाला येताना रस्ता खूप खराब होता. अक्षरशः रस्ता पूर्ण खोदलेला खोदलेला होता. पूर्ण रस्त्यावर वाळू, माती, त्याच्यामुळे आम्हाला पोचायला लेट झाला. आम्ही निघालो होतो सकाळी चार वाजता आणि आम्ही पोचलो आहे अराऊंड सव्वा नऊ साडेनऊ वाजता, because road चांगले नव्हते म्हणून. पाहू शकता पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे.
तोंडाला जीवाचं रान करून पळालेलो आम्ही.
<laughs> वॉन्टेड do, डर के आगे जीत है.
हा जंगलाचा पॅच आहे म्हणून काय एवढं गरम नाही होतंय, जेवढं उन्हामुळे झालं असतं ना आपल्याला एक्झॉशन, त्याच्यापेक्षा तरी कमी आहे.
चला पटकन चला, एक तासाचा वेळ आपल्याकडे. गाड्याचे दरवाजे बंद होणार आहेत.
महाराजांनी आपल्यासाठी गडाचे दरवाजे चोवीस तास खुले केलेत. असे महाराजांनी विचार पण त्यांचे सगळ्यांना सगळ्यांसमोर वाटले होते, पण लोकांनी विचार कमी घेतले आणि ते ते राहायचे कसे, ते दाढी केवढी ठेवायचे तेवढंच लोकांनी घेतलं. काय बोलतो स्वप्नील?
अनुकरण केलं.
ॲक्च्युली महाराजांचे विचार आपल्या दैनंदिन जीवनात रुजू करायची गरज आहे. तर बघा, तुम्हाला नक्कीच एक चांगला बदल जाणवेल. तर तुम्ही विचार करशील की स्टार्ट कुठून करायची, तर ते बोलतात ना थेंबे थेंबे तळे साचे, तसे तुम्ही स्टार्ट करा. आज नाही तर उद्या, उद्यापासून तरी चालू करा. Because महाराजांचेच विचार आपण आपण आपल्या पुढच्या पिढीकडे घेऊन जाणार, पुढची पिढी त्यांच्या पुढच्या पिढीकडे घेऊन जाणार.
नको, ते चालताना बरं नाही वाटत.
पूर्णपणे हा I think पूर्णपणे हा लास्टवाला चढ चालू झाला आहे. पूर्ण पूर्ण स्टीफ आहे. ह्याच्यात आमचे एक गडी खूप थकलाय. कमान स्वप्नील, कोई नाही,
नाही नाही, कोणीच नाही, खरंच नाही.
गर्जना दे गर्जना. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
असा आमच्या गडांमध्ये जोश आलेला आहे.
नॉर्मल गोष्ट वेगळं आहे.
इथून सुंदर असा भंडारदरा लेकचा व्ह्यू दिसतोय आणि आपल्याला जायचं या डायरेक्शन.
ते पुढे आल्यावर हा त्रिंबक दरवाजा आहे, म्हणजे हा साम्राज्य दरवाजा म्हणून म्हटलं जातं. हा हा वाला ट्रेक थोडासा कठीण आहे, म्हणजे रिस्की आहे. तर आपल्याला जायचं आहे गणेश दरवाजाने, जो इझी पण आहे आणि आरामशीर जाऊ शकतो विदाऊट एनी रिस्क. इथे दोन मार्ग आहेत. आम्ही आलो या मार्गाने, जो सर्वात मतलब आम्ही जास्त जास्त टाईम लागला या मार्गाने. हा हा मार्ग थोडा कमी टाईम लागत होता. जो राईट साईडला आहे तर त्या मार्गाने कमी टाईम लागणार होता. तर इथे लिंबू पाणी आणि पाण्याची सोय आहे, फक्त इथंच अवेलेबल आहे, वरती नाही आहे. आणि हा मार्ग जो जातो आहे तो सरळ हरिश्चंद्रगडला जातो आणि आपल्याला जायचं या मार्गाने, जो इथं रतनगड.
हरिश्चंद्रगड जायला बारा तास लागतात.
हां, हरिश्चंद्रगडला जायला इथून काकांनी सांगितल्यानुसार बारा तास लागतात.
असे ए जंगल
तर ज्याला कोला ज्याला कोणाला थ्रिल करायचं असेल, ट्रेक करायचा असेल तर त्यांनी इथून हरिश्चंद्रगडला जाऊ शकता.
इकडे बघ, इकडे ए इकडे
आपल्याला जायचं इकडे रतनगड. तर मित्रांनो, आम्ही पहिल्या शिडीपर्यंत सक्सेसफुली पोहोचले. मध्ये आम्हाला थोडासा रस्ता चुकल्यामुळे एक आम्ही चुकीचा रस्ता पकडला, परंतु आम्ही पोहोचलो. त्यामुळे आम्हाला थोडा जास्त वेळ लागला, म्हणजे अराऊंड पकडून चला आम्हाला एक तास तरी जास्तच लागला. तर ही पहिली शिडी आहे, ती आम्ही आता चढणार आहे. आणि नंतर पुढे समजेलच अजून किती शिड्या आहेत. चला.
बोन फायर.
तर मित्रांनो, ही जी आहे लोखंडाची शिडी, परंतु ही आता बसवण्यात आलेली आहे. जी दुर्गाला असलेली पुरातन शिड्या आहेत त्या काही समाजकंटकांद्वारे तोडल्या गेलेल्या आहेत. तुम्ही समजू शकतात इंग्रजांद्वारे तोडलेल्या आहेत, जेणेकरून गडावरती कोणी जाऊ शकणार नाही साहजिकरित्या. पण आम्ही मावळे आहेत, आम्ही वरती जाण्यास स्वतःचा मार्ग बस.
सक्षम आहे. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी, शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय महादेव, जय शिवाजी, जय शिवा. गडकोटातून नाम घुमते.
जय
दूर दूरपर्यंत एकच जयघोष.
पोट घ्यायला जाशील आणि पडायचे चान्सेस खूप जास्त आहे. तर इथं थोडंसं सांभाळून. ही आपली दुसरी लोखंडाची शिडी आली आहे, जी पण सरळ एटी डिग्रीमध्ये चढायला आरामशीर चढू शकता तुम्ही. चला, तर ही लास्ट शिडी आहे तिसरी, आणि हा दरवाजा आलाय, एंट्रन्स
गणेश दरवाजा.
गणेश दरवाजा. चढूया आपण.
हा, अजून एक शिडी आहे.
ओके, अजून गणेश दरवाजा आला नाहीये.
आला ना, हा काय गणेश दरवाजा.
हाच आहे का? ओके, तर हाच गणेश दरवाजा आहे, पाहू शकता गणेश दरवाजा. इकडे पण काहीतरी असेल, आपल्याला या डायरेक्शनला जायचं. वरतून मनमोहक असा दृश्य, भंडारदरा डॅम.
नमो पार्वती पते गंगे, हर हर महादेव.
ही बघा अजून एक शिडी आहे.
ते पठार कोणते आहे पण ते मला नाव आठवत नाही. ते तुला माहिती भुई भुई हे भुई
या शिड्या आत्ता लाव आत्ता लावण्यात आल्या. अगोदर या ओरिजिनल शिड्यांवरून ते चढ उतार करायचे.
हा, या जुन्या पा पायऱ्या बघू शकतात, पण त्या कालांतराने हळूहळू नष्ट होत चालले.
पठार नाही का? त्या पठाराचं नाव आठवतं का? ज्याच्यावरती ते फुलं
कांसे पठार,
कासपठार, कास इकडे असं वाटतं मला. माझा अंदाज तसा आहे.
चला चला.
अजून एक आहे शिडी.
ह्या बघा जुन्या पायऱ्या आहेत मध्येच.
हे सुख तुम्हाला कुठे भेटणार नाही जे तुम्हाला सह्याद्रीत भेटेल.
हा,
निसर्गरम्य सौंदर्य डोळे निपुण झालेत आमचे अक्षरशः. सुंदर ते झालं म्हणून समाधान.
परत अजून एक शिडी.
तर इथे एक गुहा आहे जी आपण या गणेश दरवाजाच्या उजव्या साईडला आपण बघू शकता की इथं दोन गुहा आहेत. तर पहिल्या गुहामध्ये रत्नाई देवीचं मंदिर आहे आणि इथून पण तुम्ही पाहू शकता. नंतर पुढे गेल्यानंतर इथे दुसरी गुहा आहे जिथे तुम्हाला तुम्हाला रात्रीला मुक्कामाला तुम्ही इथे राहू शकता. चल बघू आतमध्ये कसे बघूया. काय बोलला काका?
वस्ती करतात का इथे? वस्तीवर आहेत का?
नाही, आम्ही शनिवारी येतोय त्या लोकांना चहा, नाश्ता, जेवण.
कल्याण. इथे तुम्हाला तुम्ही आरामशीर रात्रीचा मुक्कामाला राहू शकता. खूप मोठी गुहा आहे, पाहू शकता. फक्त इथं सांभाळून साप वगैरे असेल तर तुम्ही आधी चेक करून घ्या.
साप वगैरे येत नाही.
असू शकता ना, थंड आहे थोडं आहे ना, थंड ठिकाणी येतात मोस्टली. वरती दरवाज्यातून वरती आलेला हा, हे बघा कसा कडे कडा बघा कसे कोरलेले आहेत असे वाटतात. अविस्मरणीय व्ह्यू आहे हा. बघा किती कॉर्नर आहेत. चला खाली जाऊ आपण. चालत आल्यानंतर पाण्याचं एक टाकं आहे इथं. पाणी तर थोडं म्हणजे बऱ्यापैकी गढूळ आहे, त्यामुळे पिण्यालायक तर नाही आहे.
योग्य नाहीये.
आणि अजून एक आहे, तर इथे पाहू शकता.
इथे वर पण आहे वाटतं.
म्हणजे पूर्वीच्या काळी तुम्ही बघू शकता हे गिरिदुर्ग असल्यामुळे पाण्याची किती चांगली सोय होती.
अडवण.
हे दोन पाण्याचे टाकं झाल्यानंतर हा तिसरा पाण्याचा टाका आहे. ह्यामध्ये पण भरपूर कचरा पडलाय. बघा, हे होल दिसत आहेत ना, पूर्वीच्या काळी वरतून कव्हर केलेला असला असायचं, कारण वरतून जो कचरा वगैरे पडेल तो पडायचा नाही. त्यामुळे इथून पाईप, इथून लाकडाचा खांब टाकून वरतून कव्हर करायचे. पण आता काही नस कव्हर केलं नसल्यामुळे हा सगळा कचरा या पाण्यात पडतोय. बऱ्यापैकी पाण्याचा स्रोत होते त्या त्यावेळी. विचार करू शकता किती योग्य रीतीने हे बांधलं होतं. सरळ चढ आहे एटी डिग्री, आणि तिथे दिसतंय बघा निळं, जे बोलतात प्रचंड आलेल्या हवेमुळे तो होल तयार झालाय. चला वरती पोचूया. इथे मस्त रेलिंग बांधली आहे, त्यामुळे सपोर्ट घेऊन आरामशी चढू शकता. पिनॅकल. तर आम्ही पोचलोय निळाला, ज्याचा निसर्गाचा हा सुंदर अशी कलाकृती आहे, जी वाऱ्यामुळे हा वाऱ्या वाऱ्याच्या प्रचंड दाबामुळे हा होल झालेला बोलतात. आणि मस्त असा व्ह्यू आहे हा मागे. बसलो इथं, मस्त हवा सुटली. तर मित्रांनो, हा आहे त्र्यंबक दरवाजा. इथे पहिला तुम्ही पाहू शकता किती छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. पहिला रेलिंग नव्हती, आता रेलिंग येतो तरी येऊ शकतो आरामशीर. इथे बघा पहारेकरी, ही पहारेकरांची खोली आहे. आणि
इकडून लक्ष ठेवत असेल ते.
हा बऱ्यापैकी हा दुर्ग बुरुज हा भाग राहिलेला आहे. आणि हा पाहू शकता दरवाजा, त्र्यंबक दरवाजा, त्र्यंबक दरवाजा.
लगेच इथं मशाल विशाल लावत असतील.
हा इथे पहारेकरी थांबत असेल. आणि ह्या पायऱ्या.
तर आमचा परतीचा प्रवास चालू झालाय. हा बघा बुरुज, एक अ, अ, किल्ल्याचं एक वास्तू राहिलेलं आहे, पण आता ते पण ढासळत आलेलं आहे. अ, काय वाटतं, कसा होता ट्रेक? काय कोणती गोष्ट तुम्हाला जास्त आवडली?
किल्ल्यावरती तसं बघण्यासारखं खूप काही आहे. पाण्याचे टाके आहेत, बुरुज आहे आणि तीन दरवाजे ते चांगल्या अवस्थ चांगल्या अवस्थेमध्ये आहेत सगळे.
चार दरवाजे,
स्पेशली कल्याण दरवाजा.
कल्याण दरवाजा आणि कल्याण दरवाजा सगळ्यात मोठा आहे आणि आपला
हम्म, हम्म.
त्र्यंबक दरवाजा,
त्र्यंबक दरवाजा सगळ्यात बेस्ट आहे. आणि आता तिथून येण्यासाठी पण चांगली व्यवस्था केलेली आहे, तर तुम्ही येताना त्र्यंबक दरवाजाने पण येऊ शकता.
हा, रेलिंग लावलेली आहे,
रेलिंग वगैरे लावलेली आहे.
रेलिंग वगैरे
त्यामुळे रेलिंगचा सपोर्ट घेऊन तुम्ही येऊ शकता.
आहे. तो रिस्कीच आहे पण तसा, पण रेलिंगचा सपोर्ट घेऊन.
हो, रेलिंगमधून तुम्ही रेलिंगचा सपोर्ट घेतला तर तुम्ही पडायचे चान्सेस खूप कमी आहेत.
हम्म. पण अत्यंत साडेचार.
अं, बाकी आता किती वाजले?
सव्वा चार.
सव्वा चार वाजलेत. तर आम्हाला खाली बेस विलेजला पोहोचायला किती वेळ लागतो बघूया.
पकडापकडी घेत जाऊ आम्ही.
हम्म. तर मित्रांनो, आम्ही ट्रेक करून खाली उतरलोय. साडेचार वाजता आमचा ट्रेक चालू खाली उतरायला चालू झाला होता. तर आता अराउंड साडेसहा वाजलेत, म्हणजे दीड तास आम्हाला लागला. अं, मध्ये पण आम्ही असं थोडासा चुकलो होतो, कारण रस्ता अं, आम्ही जो टर्न घ्यायचा होता तो आम्ही चुकीचा टर्न घेतला आणि डायरेक्ट आम्ही शेतात जाऊन बसलो आणि शेतातून आम्हाला आजीने हाकलून दिलं.
शेतात नाही, आम्ही ओढ्यात बसलेलो. आधी आम्ही ओढ्यात गेलो, ओढ्यातून शेतात गेलो, शेतातून परत.
तर अं, ही व्हिडिओ आपण इथंच एंड करू. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शे शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करो, शेअर करो और कमेंट करो.
तोपर्यंत Peace off.